मुंबईतील मुलुंड परिसरात हिट अँड रनची घटना उघडीस. आज सकाळी मुलुंड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक गंभीर हिट अँड रनची घटना घडली आहे. एका ऑडी कारने रिक्षाला धडक दिल्याने ती रिक्षा दुसऱ्या रिक्षावर आदळली. या दुर्घटनेत दोन्ही रिक्षांचे ड्रायव्हर आणि प्रवासी जखमी झाले आहेत. मुलुंड पोलीस स्टेशनचे भारतीय न्याय संहिता आणि मोटर व्हेकल ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र पोलिसांनी त्याचा शोध घेऊन कांजूर मार्ग येथून त्याला ताब्यात घेतले आहे. तपासादरम्यान आरोपीचे नाव विजय दत्तात्रय गोरे, वय त्रेचाळीस वर्ष असल्याचे समजले आहे. त्याची वैद्यकीय तपासणी केली असता त्याच्या तोंडाचा दारूचा वास येत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. आरोपीचं blood sample C N L C C साठी पाठवण्यात आला आहे. पुढील तपास मुलुंड पोलीस स्टेशन करीत आहे. संबंधित घटनाबाबत अधिक माहिती देताना झोन सेव्हनचे डी सी पी पुरुषोत्तम कराड यांनी सांगितले, आम्ही सर्व आम्ही सर्व शक्यता कानाकोपऱ्यातून तपास करत आहोत आणि आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल.
ॲक्सिडेंटमध्ये आल्या. या दोन्ही रिक्षाचे ड्रायव्हर जखमी आहेत आणि दोन पॅसेंजर यामध्ये जखमी आहेत. चौघही हॉस्पिटलला आहेत. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार ते चौघही.
आउट ऑफ डेंजर आहेत. यामध्ये मुलुंड पोल पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता, त्याचप्रमाणे मोटर व्हेकल ॲक्ट याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. ॲक्सिडेंटनंतर आरोपी त्या ठिकाणावरून निघून गेला होता. त्याचा शोध घेण्यात आला आणि त्याला कांजूर मा या ठिकाणावरून मुलुंड पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलं. त्याची मेडिकल केली, ब्लड सॅम्पल सी ए अनालिसिससाठी पाठवलेले आहे. मेडिकल दरम्यान त्याच्या तोंडाचा दारूचा वास येत असल्याबाबतचा डॉक्टरांनी ओपिनियन दिलेले आहे. त्याप्रमाणे सेक्शन ॲड केलेले आहेत. आरोपी अटक करण्यात आलेला आहे. पुढील तपास मुलुंड पोलीस स्टेशन करत आहे. Thank you.